गेल्या 2 आठवड्यात झालेल्या चांगल्या वळीव पावसामुळे शेतीपूर्व कामांना वेग आला असून भुदरगड तालुक्यात काही ठिकाणी धुळवाक पेरण्या सुरू झाल्यानं बियाणं खरेदीसाठी लगबग दिसतीये. कमी दिवसात आणि अधिक उतारा असणाऱ्या भात बियाणं वाण खरेदीसाठी शेतकरी प्राधान्य देत आहेत. भुदरगड तालुक्यात 13,890 हेक्टर क्षेत्रावर खरीप पिकांची लागवड होणार आहे. उसापाठोपाठ भात पीक हे तालुक्यात सर्वाधिक क्षेत्रावर घेतलं जाणारं पीक आहे. साधारण दरवर्षी जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यादरम्यान मान्सूनचं आगमन होत आहे. यंदा मान्सूनपूर्व पावसानं समाधानकारक हजेरी लावल्यानं शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. वळीव बरसल्यामुळं अनेक ठिकाणी शेतामध्ये पाणी भरल्यानं शेतीपूर्व मशागतीची कामं लांबणीवर पडली होती. ढगाळ वातावरणामुळं काही भागात अजूनही ओल आहे, त्यामुळं नांगरट, कुळवणी अशी कामंही रखडली आहेत. तर काही ठिकाणी पेरणीची झुंबड उडाल्यानं तालुक्यात कृषी सेवा केंद्रांवर बियाणं खरेदीसाठी लगबग सुरू झाली आहे.